नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अगदी झटपट आणि चविष्ट असा मोकळा मोकळा वाटाणे भात कुकरमध्ये कसा करायचा त्याची रेसिपी घेऊन आली आहे. अगदी झटपट होणारी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला तांदूळ जे आहेत बासमती तांदूळ ते धुवून घेतले आहेत आणि पाण्यामध्ये भिजत घालत आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. त्यासाठी वाटण करून घ्यायचं आपल्याला. फक्त ग्रीन वाटणामध्ये आपण हा वाटाणे भात बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे लसूण घेतला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, त्यानंतर चवीनुसार मिरची घेतली आहे. इथे 2 मिरच्या घेतल्या आहेत मी, एक तिखट एक कमी तिखट. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घेतली आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटून घ्यायचं आहे. अगदी छान अशी पेस्ट, ग्रीन छान पेस्ट तयार होते आपली. ह्या हिरव्या वाटणामध्येच आपण आता हा भात बनवणार आहोत. त्यानंतर कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये आपण शहाजिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 दालचिनीचे तुकडे टाकून घेतले आहेत. त्यानंतर एक तेजपत्ता टाकून घेतला आहे, थोडेसे काळी मिरी, एक वेलची टाकून घेतली आहे, त्यानंतर लवंग टाकून घेतले आहेत आणि हे खडे मसाले आपण तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा मी उभा चिरून घेतला आहे आणि इथे 2 मध्यम आकाराचे कांदे मी इथे वापरत आहे. त्यानंतर हे मी ह्याचं प्रमाण जे आहे ते एक 3 लोकांसाठी बनवत आहे. त्यानंतर इथे आपण जे वाटण बनवून घेतलं होतं त्यातलं अर्धं वाटण इथे मी टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे वाटणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचे हळद पावडर, अर्धा चमचे गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व एकजीव करायचं आहे आणि छान परतून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर त्यावरती वाटाणे टाकून घ्यायचे आहेत. उभा चिरलेला बटाटा टाकून घेतला आहे. बटाटा खूप छान लागतो ह्या वाटाण्या भातामध्ये. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मसाले पुन्हा एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण पाण्यात भिजत घातलेला तो तांदूळ जो आहे तो पाणी निथळून ह्यामध्ये टाकायचा आहे आणि चांगला 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. तांदूळ जेव्हा तुम्ही चांगला कुकरमध्ये परतून घेता तेव्हा तो सुटसुटीत होण्यास मदत होते. छान असा सुटसुटीत आणि मोकळा मोकळा आपला भात जो आहे तो बनून तयार होतो. मी इथे 2-3 मिनटं तांदूळ परतून घेतला आहे. त्यानंतर वरून पाणी टाकून घेत आहे. पाणी जे आहे ते तुम्ही अंदाजानुसार टाकून घ्या, कारण जर तांदूळ जुना असेल तर पाणी जास्त लागतो, त्या हिशोबाने पाणी टाकून घ्या. त्यानंतर आपण कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. मी इथे 2 शिट्टींमध्ये हे भात शिजवून घेत आहे. अगदी झटपट आणि चविष्ट अशी ही बिर्याणी, वाटाणे बिर्याणी म्हणू शकता तुम्ही, वाटाणे भात म्हणू शकता, वाटाणा पुलाव म्हणू शकता. छान असा हा बनून तयार होतो आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊया आणि तुम्हाला दाखवते किती छान असा मोकळा असा हा भात तयार झाला आहे. हे बघा, आणि इतका अप्रतिम बनतो, खूप छान आणि अगदी कमी वेळामध्ये हा असा भात तयार होतो. ह्या भाताबरोबर मी इथे रायतं बनवलं आहे, कांदा टोमॅटो गाजर हे सर्व कापून घेतलं आहे आणि त्यामध्ये दही टाकून छान असं हे रायतं बनवून घेतलं आहे. चला तर गरमागरम चविष्ट असा हा वाटाणे भात बनवून तयार आहे आणि छान अगदी मोकळा मोकळा झाला आहे. मी त्याबरोबर पापडसुद्धा सर्व करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही घेऊ शकता, लोणचं घेऊ शकता, ते सुद्धा छान लागतं किंवा असाच खाला तरीसुद्धा खूप छान लागतो. नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. आणि आजची ही झटपट वाटाणे भाताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती मिळत राहील. चला तर अशाच झटपट आणि सोप्या रेसिपींसाठी नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.